संतोष कानडे बुवा यांनी आपल्या गजरा टायमिंगमध्ये आटपलेला आहे. पण पुजारे बुवा दीड तास तुमचा गजर एक तास पंचवीस मिनिटं घड्याळ लावलेलं होतं. एक तास पंचवीस मिनिटं तुम्ही गजर घेतला, फक्त पस्तीस मिनिटं दिलेली होती. आणि असं असताना आता तुझं उडिओ मारीत बाहेर गेलंस ना बुवा, लगेच हई येऊन तानातान करीत जो गेलस बुवा, भजनी बुवा ह्या शोभत नाही, लक्षात ठेवा. भजनी बुवाला या असल्या गोष्टी शोभत नाही. नुसती लेवल तुझी आता उतारली म्हटल्या म्हणून एवढं तुका राग येता. मग ज्यांनी विठ्ठल मात्रा घ्यावी त्यांनी पत्ते सांभाळावी, लक्षात दिला बुवा. अरे चाळीस वर्ष आम्ही काय केलं हे तू सांगणार हो बुवा. जरा हय्यच बाजूक ये जरा माझ्या, लवकर ये, लगेच या बुवा इकडे. काय हा त्याची आज लेवल लाग ना बरोबर, त्याच्यामुळे त्याचा प्रॉब्लेम झालो सगळं. नुसतो काळ्या कोटार आणि चामडेरू घसारलो, त्याच्या बाहेर आता भजनच नाही. बुवा तुका खरा सांगतय, होता तुझा टकला आणि उंची आहे ना, त्याच्यातच काय बोलशी तेवढा तुझा भजन. टकला उंची काय ह्या सोडून तू भजन करून दाखव, किती करतस त्या बघूया. आणि तुझा कंटाळले रे बाबा, होय त्या तुझ्या एका सगळ्या कंटाळले, कारण तुझा आधी बघण्यासारखा कायच नाही, शिरा पडली ती. <laughs> पण रागा केलंस त्याचा वाईट वाटला माका, बाकी काय नाही. कानडे बुवा एवढाच बोलले की बुवा टायमिंग बघा, एक तास पंचवीस मिनिटा गजर आला. आमचे पत्रकार आहेत, ज्यांनी टायमिंग दिला ना बुवा, ते पत्रकार आहेत सचिन राणे, लक्षात दिला. पण बुवाने सांगला ना त्या खरा, मागाशी तुका शुद्धच नव्हती, मांजरा हरके डोळे असे मानवीत होतो. त्याच्यामुळे काय झाला बुवा, तुझ्या लक्षात नाही आणि तुझं लक्ष पण नाही, कारण वाढदिवसात शुभेच्छा दिल्यास तेव्हाच ओळखला नाही सगळ्यांनी. <laughs> तुझी अवस्था काय झाली आधी <laughs> लक्षात दिला. जाऊ दे, ठीक आहे, तुका सुदबुद्धी परमेश्वरान देवची एवढीच इच्छा करतय प्रगट, खैसून तरी परत माणसात ये. काय सांगता, परत सुधारणाऱ्याक म्हणता सुधरूक देत नाही तुम्ही, कधी सुधारलं शिव तो दिवस तरी सांग माका, चार दिवस चांगले घालवलेले. हा काय गुलाबा कोण भेटलो नाही तसं आपलं चुकला होतच. काय परिस्थिती आहे बुवा. बुवा सांगतात मगाशी की त्यावेळी म्हणताय माका सांगला नी घोरपडी घोरपड, आणि सांगला चढा पुजारी बुवा चढा.
काय मोठेपणा आहे की सांगता होय चढा चढा म्हणता. अरे बाबा, तो खय बी चढत बुवा, याचा काय खरा नाही. खरंच बुवा एकच वाईट वाटलं मला की तुम्ही उठून तानातान करून बाहेर गेलात. जरा लवकर या इकडे. मी डॉक्टरकडे गेलो होतो बुवा, दोन इंजेक्शन घेऊन आलो मी आता पोकळे डॉक्टरांकडनं. एवढी माझी जबरदस्त तब्येत बिघडली, पण परत इथे येऊन बसलो. अण्णाने मला सांगितलं आता की बुवा तुम्ही भजन करू नका, कारण एवढी तब्येत माझी बिघडली होती. पण बुवा कधी थांबणार नाही, लक्षात ठेव, आणि तुझ्यासारखं असं पळून जाणार नाही कधीच. तुका किती बोलव की आता त्या बघूचा. हय ये जरा लवकर ये. चाळीस वर्षा म्हणता काय केलंस त्या म्हणता सांगूक लावू नको, तुका चॅलेंज देतोय बुवा मी. हय ये आणि काय ते सांग माका, बघूया तरी. अरे तुमच्यासारखे वागले असताव ना बुवा, देवा शपथ, मग चाळीस वर्ष नाही चार वर्ष भजन चालवणं सुद्धा कठीण होतं. लक्षात दिला. चाळीस वर्षात बघ माझा समाज, माझा गाव, माझी पंचक्रोशी कसं प्रेम करताय आजही. कारण तशी वागणूक लागते बुवा माणसाची, समजला? होय तसा म्हणजे भेंडारल्यासारखा होऊन चालत नाही. तू आतमध्ये ये, इकडे ये लवकर, नाही तर चढा रे चढा करीत बसशील. होय याचा भरोसा नाही, तो जीव बीव देत तिकडे लक्ष ठेवा. रागान गेलो त्याच्या मनात माका वाटतं तो काहीतरी असोच जीव. एकदा गेलो होतो असोच, दोघा तिघांनी मस्करी केल्याबरोबर म्हणता मी जातोय जीव देतोय. गेलो ते आपले गप्पा मारीत बसले आणि अर्ध्या तासानं आठवण झाली, अरे संदीप गेलो तो काही जीव बीव दिला आणि काय बघा चला रे म्हणून गेले तर नदीच्या काठार ह्यो एका दगडीर बसलेलो. ते मित्र गेले आणि म्हणतात अरे बुवा असा काय तुम्ही जीव देव गेला होतास ना, अरे हय काय करतात नाही म्हणलो, खाली बघलंय तर वाकून अडचण किती. <laughs> असं आहे हो. काय करीत या सांगता येत नाही. वडाची साल पिपळाक लावता, काहीतरी दोन चार गाणी म्हणता, याचं लगीन लाव, त्याचा बारसो कर, ह्या काय काय करता आणि मोकळं होता. म्हणजे तुझ्याकडे अध्यात्म नाही व तुमच्याकडे काय चार गोष्टी लोकांनी ऐकाव्या, काहीतरी समाजाने प्रबोधन म्हणून काहीतरी घेऊन जावं, त्याच्यापैकी काय ते सांगा बुवा. हा नुसत्या त्या टकल्यावर उंचीवर आपला काहीतरी करीत राहता. शिरा पडली आणि मी काय कुत्रो पाळलंय रे पाहुण्या, कुत्रो पाळलंय मी. आणि काय कुत्र्याबरोबर कुत्रो खैले अँगल मी तुका कुत्रो वाटतंय रे, तू तरी रेडो वाटतस की नाही विचार त्यांका बघल्या. हा एकदा वाघार बसून चाललो होतो, कानडे बुवांचो वाघार बसून चाललेलो आणि समोरून एक बघणार होतो, तो म्हणता काय रे कुत्र्यावर ना खय चाललं? तो सांगता ए सरळ बघ सरळ बघ, ह्यो वाघ हा. तरी तो परत विचारता काय रे कुत्र्याक घेऊन काय चाललं? असा म्हटल्याबरोबर परत भडकलो, म्हणता बघा मगाशी सरळ समजून सांगलंय ह्यो वाघ हा. तर म्हणता अरे तुका विचारित नाही, त्या वाघाक विचारतय कुत्र्याक घेऊन काही चाललंस. लक्ष दिला ही परिस्थिती आहे. आणि म्हणून सांगतो बुवा, सध्या काळ बदललाय, परिस्थिती बदललेली आहे. ह्या काळामध्ये ह्या परिस्थितीमध्ये लोक बदलली. अरे खरोखर जीव दिला की काय सगळे उठून जातात ते. होय असू दे, ठीक आहे. फक्त बुवा एवढंच लक्षात ठेवा की आपण समोरच्या माणसाला दुखवलं की तो माणूस बोलणारच, हो कोण झालं तरी. प्रत्येकाला मर्यादा आहे नाही का?